North Publications Education Channel मध्ये मी तुमचं स्वागत करतो आणि आपण दरवेळी वेगवेगळी गणितं बघत असतो व्हिडिओमध्ये आणि प्रत्येक गणित हे वेगळ्या प्रकारचं असतं. त्यामुळं तुमचा जरी कोणता जरी काय प्रश्न असेल किंवा एखादं गणित तुम्हाला येत नसेल तर तुम्हाला कोणत्या पण गणितामध्ये त्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर मिळू शकतं. तुम्ही अगोदरचे जर व्हिडिओ जर बघितले नसेल तर इथं आय बटनवर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. आता बघूया आज क्वेश्चन कोणता क्वेश्चन मी घेऊन आलोय. तर एका कंपनीत पुरुष आणि महिला कर्मचाऱ्यांचे प्रमाण किती? 5:4. आता इथं काय दिलंय? पुरुष आणि महिला कर्मचाऱ्यांचे प्रमाण दिले. तर या प्रकारचे क्वेश्चन हे स्पर्धा परीक्षेला बऱ्यापैकी असतात आणि सोडवायची सोपी पद्धत तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पेपर वेळेमध्ये पूर्ण करू शकणार आहे. आता बघा, पुरुष आणि महिला कर्मचाऱ्यांचे प्रमाण किती? 5:4 आहे आणि एकूण कर्मचारी दिल्यात 180 आणि काय विचारले? पुरुष कर्मचाऱ्यांची संख्या. तर काय विचारलंय हे महत्वाचं आहे. पुरुष आणि महिला कर्मचारी आहेत आणि विचारले काय? तर पुरुष कर्मचाऱ्यांची संख्या. तर काय दिले आणि त्याच्यावरून काय विचारलंय याच्यापर्यंत आपल्याला जायचं आहे. आता बघा, एकूण कर्मचारी 180 आणि पुरुष विचारले. आता बघा, पुरुष म्हणजे काय येणार आहे? हे पहिलं जे प्रमाण असतं ते पुरुषांचं आहे आणि दुसरं जे आहे ते काय महिलांचं आहे. म्हणजे काय, पुरुष किती 5 आणि महिला किती 4 असणार आहे. आता बघा, पुरुष कर्मचाऱ्यांचे प्रमाण, पुरुष कर्मचाऱ्यांचे प्रमाण. तर पुरुष कर्मचाऱ्यांचे प्रमाण काय येणार आहे? तर पुरुष किती आहेत? 5 आहेत. तर मी काय करतो, वरती 5 लिहितो. आता एकूण म्हणजे किती? 5 अधिक 4 किती? 9 आहे. तर एकूण किती आहेत? 9 आहेत. म्हणजे 9 पैकी 5 काय? तर पुरुष कर्मचारी आहेत. तर 180 ला किती, म्हणजेच किती मी काय करणार, गुणुले 180. हे झालं पुरुष कर्मचाऱ्यांचं प्रमाण. आता हे कसं येणार बघा, 9 1 9, 9 2 18, वरती 20 आणि 5 2 10 म्हणजे किती येणार? 100. 100 हे काय झालं? पुरुष कर्मचाऱ्यांचे प्रमाण. आता समजा मला पुरुषांच्या ऐवजी जर महिला जर विचारलं असतं तर माझं उत्तर कसं आलं असतं बघा. आता महिला बघा किती आहेत? 4 आहेत. महिला आहेत 4 आणि एकूण किती? एकूण 9 पैकीच आपण बघणार किती? 5 अधिक 4 9, म्हणजे एकूण किती? 9 पैकी. हे कोणासाठी? महिला कर्मचाऱ्यांसाठी. म्हणजे 9 पैकी 4 काय महिला आहेत. तर 180 ला किती? एकूण किती? 180 कर्मचारी. तर बघा किती येणार? तर 80 आणि 80 अधिक 100 किती आले? एकूण किती आले? 180 कर्मचारी. तर अशा प्रकारची गणित तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मिळत जातील आणि अशा हे व्हिडिओ तुम्हाला खूपच स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत, का तर या प्रकारचे गणित स्पर्धा परीक्षेला बऱ्याच वेळा बघायला मिळतात. तर इथं आपला जो प्रश्न आहे तो पूर्ण झालाय. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.